फडणवीस यांची साताऱ्यात सभा झाली. त्या सभेमध्ये शरद पवारांवर त्यांनी टीका करताना दुटप्पीपणाने शरद पवार वागतात. एकीकडं शाहू महाराजांची कोल्हापूरच्या गादीसाठी ते म्हणतात की ती बिनविरोध करा आणि दुसरीकडं साताऱ्यात मात्र शौचालय घोटाळ्यातील एका आरोपीला उभं केलं जातं. काय सांगाल या टीकेबद्दल?
पहिलं म्हणजे उदयन महाराज एकदा अपक्ष उभे राहिलेले, नव्वद हजाराच्या वर त्यांना मतं नाही मिळाली. उदयन महाराज जेव्हा शरद पवार साहेबांनी त्यांना आशीर्वाद दिले त्याचवेळी ते लोकसभेवर निवडून जाऊन शकले. आज ते आमच्या पक्षात नाही आहेत, पण तरी देखील या मतदारसंघामध्ये ज्यावेळी शशिकांत शिंदेंची उमेदवारी जाहीर केली त्यावेळी उदयन महाराजांची उमेदवारी जाहीर करण्यात आलेली नव्हती. आम्ही जोपर्यंत उदयन महाराज दिल्लीला गेले, दिल्लीला त्यांना बसवून ठेवलं, दिल्लीला त्यांचा अवमान करण्यात आला, ते मुंब साताऱ्यात येऊन बसले तरी त्यांना काही कळेना आणि त्यानंतर आम्ही आमचा निर्णय घोषित केला. आता त्याचा दुटप्पीपणा होऊच शकत नाही, कारण आम्ही छत्रपती शाहू महाराजांची तयारी झाल्यावर त्यांना आम्ही महाविकास आघाडीने जाऊन तिकीट दिलेलं आहे. त्यांना कुठे हेलपाटे घालायला आम्ही लावले नाहीत, आम्ही त्यांना आग्रहाने उभं केलेलं आहे. या ठिकाणी उदयन महाराज आग्रहाने तिकीट मागत होते, विनवण्या करत होते, त्यावेळी तुम्ही त्यांचा अवमान केला, दुर्लक्ष केलं आणि त्यामुळे दुटप्पीपणा हे devendra fadnavis तुमचा पक्ष दाखवतोय, आमचा पक्ष आणि आमचे नेते करत नाही.
साहेब, वाईमध्ये काल सभा झाली अजित पवारांची. यामध्ये त्यांनी सांगितले की नितीन पाटलांना मी खासदार करतो, कसल्याही परिस्थितीत उदयनराजेंना या मतदारसंघातून लीड द्या, असा शब्द त्यांनी दिलाय. कसं पाहता याच्याकडे तुम्ही? कारण लोकांची मनधरणी करण्याचा सुद्धा यामध्ये प्रयत्न दिसतोय.
मकरंद पाटील आणि नितीन पाटील यांच्या घरातल्या एका लग्नाला पवारसाहेब गेले, त्यावेळी लग्नातच पवारसाहेबांच्या विजयाच्या घोषणा तिथं उपस्थितांनी दिल्या. असं कधी होत नाही, पण झालं. इतका प्रचंड प्रतिसाद वाईमध्ये पवारसाहेबांना आहे. आता त्यामुळे डिस्टर्ब झाल्यावर ते कसा खड्डा मुजवायचा, कसा डॅमेज कंट्रोल करायचा यासाठी हे चालू असणारे प्रयत्न आहेत. पण वाईच्या जनतेला माहिती आहे की शेवटी मकरंद आबा किंवा नितीन पाटील यांना उमेदवारी जर दिली असती नितीन पाटलांना तर आत्ता लोकसभेलाच द्यायची. आता पुढच्या सुपाऱ्या कधी काय होणार हे भविष्यातल्या गोष्टी याच्यावर आळवावरचं पाणी याच्यापेक्षा फार त्याला अर्थ नसतो. आज काय आहे तर आज उमेदवारी नाही, हीच वस्तुस्थिती आहे आणि त्याचा उद्वेग, त्याचा राग हा त्या मतदारसंघाला नक्की आहे.
नरेंद्र पाटील narendra modi हे एक रे रेल्वेचं इंजिन आहेत आणि त्यांच्या मागे एकच मिनिट साहेब.
एक रेल्वेचं इंजिन आहेत आणि त्यांच्या मागे हे इतर पक्षांचे जे अठ्ठावीस अठरा पक्षांचे डबे आहेत. मात्र शरद पवार असतील किंवा त्यांचे जे आघाडी आहे त्यांच्या मागे फक्त सगळे डबेच आहेत, कुठलंही इंजिन नाही आहे. त्यामुळं शरद पवार हे यांना जे पंतप्रधान पदाची कुठलेही त्यांच्या रेसमध्ये ते कुठेच नाही आहेत आणि उद्धव ठाकरे पण नाही आहेत, अशा पद्धतीची एक टीका त्यांनी केलेली आहे.
एक म्हणजे भाजपचंच इंजिन बिघडलेलं आहे, त्यामुळे त्यांनी मनसेचं इंजिन आता घेऊन आपली गाडी परत चालू करायचा प्रयत्न केला आहे, नंबर एक. नंबर दोन म्हणजे शरद पवार साहेबांचं इंजिन, उद्धव ठाकरेंचं इंजिन एवढ्या जोरात चालू आहे की आमच्या विरोधकांना मनात धडकी भरलेली आहे की आता महाराष्ट्रात दहा जागा येणार का बारा जागा येणार. जे पंचेचाळीस पारचा नारा देत होते ते दहा बारा पंधराच्या आत सेटल होतील किंवा थांबतील असं चित्र आहे. त्यामुळं या दोघांची इंजिनं एवढी जोरात चाललेली आहेत, उद्धव ठाकरे साहेबांचं आणि शरद पवार साहेबांचं, की मला वाटतं की महाराष्ट्रात एक वेगळंच चित्र आज तयार झालेलं आहे. जनता त्यांच्या बाजूनं आहे आणि त्यामुळं मला वाटतं की भाजपचं इंजिन बंद पडलं, त्यामुळे मनसेचं इंजिन घेतलं आणि तेही आता चालू होईना झाले, त्यामुळे समस्या वाढल्या आहेत.
साहेब, उदयनराजेंनी काल पाटणच्या सभेमध्ये सहानुभूतीची भीक घातला घातली जाणार नाही असं म्हटलं होतं. सहानुभूती घेऊन मतदान केलं जात आहे, त्याच्यावर कोणी जनता भीक देणार नाही आहे.
नाही, तर ते कोणत्या संदर्भात बोलले मला माहीत नाही, पण लोकांना चीड आहे की दोन मराठी माणसांचे पक्ष यांनी फोडले, शिवसेना फोडली, राष्ट्रवादी फोडली आणि त्यामुळं उद्धव ठाकरे आणि शरद पवार साहेब यांच्या मागे जनता फार मोठ्या प्रमाणात आणि काँग्रेसच्या मागे उभी राहायला लागलेली आहे.
ॲक्ट.
त्यामुळं हे जनतेतलं आणि ह्या मान्यवर नेत्यांच्यातला एक ऋणानुबंध, जिव्हाळा आणि अनेक वर्ष आपले पक्ष म्हणून जे पक्षांकडं महाराष्ट्रातली जनता बघत होती त्यात भारतीय जनता पक्षाने जो खेळ केला तो महाराष्ट्राला आवडलेला नाही आणि त्याचं प्रायश्चित्त सात तारखेला, तेरा तारखेला आणि वीस तारखेला महाराष्ट्रातली जनता देईल.
महाविकास आघाडीचा चेहरा महाविकास म्हणजे पंतप्रधान पदाचा चेहरा महाविकास आघाडीकडे नाही आहे असं पण बऱ्याच वेळा उल्लेख केला गेला आहे त्याच्यावर.
नाही, आता तुमचा चेहरा चालत नाही हा पहिला प्रॉब्लेम तुमच्यासाठी झालेला आहे. त्या चेहऱ्याकडे आता पूर्वी जी अट्रॅक्शन होतं ते राहिलेलं नाही. आता आमचा महाविकास आघाडीचा जो चेहरा आहे तो चेहरा फार चांगला आहे, त्यांनाही माहिती आहे महाविकास आघाडी आल्यावर कोण पंतप्रधान होणार आणि त्यामुळं नक्की मला खात्री आहे की भारताने हळूहळू तो चेहरा स्वीकारायला सुरुवात केलेली आहे.
शरद पवार भटकती आत्मा आहे असं मोदींनी म्हटलेलं आहे.
असं आहे की मी पंतप्रधान असणाऱ्या व्यक्तीकडून अशी अपेक्षा करत होतो की पुढचं पाच वर्षाचं आमचं विजन काय आहे, आम्ही किती दारिद्र्य कमी करणार, आम्ही काय काय या देशातली महागाई कशी कमी करणार, बेकारी कमी करण्यासाठी काय करणार, या देशातले ग्रामीण आणि शहरी भागांच्या ज्या जी एस टीमुळे अडचणी झालेल्या आहेत.
दादांची वाई येथे सभा झाली, त्याच्यामध्ये त्यांनी आश्वासन दिलंय की नितीन पाटील यांना राज्यसभेवर घेतलं जाईल. त्यामुळं त्यांची नाराजी कुठेतरी त्या लोकांची दूर करण्यासाठी एक आश्वासन देण्याचा प्रयत्न सुरू आहे असं वाटतंय. काय एकूण
राज्य लोकसभा देण्याची संधी त्यांना होती, इथं तिकीट त्यांनी मागितलेलं होतं पण ते देऊ शकलेले नाहीत. आता संपूर्ण वाई विधानसभा मतदारसंघ आमच्या शशिकांत शिंदेंच्या मागे उभा राहायला लागले आणि त्याला पवार साहेबांच्यावरचं त्यांचं सगळ्यांचं प्रेम हे कारणीभूत आहे आणि त्यामुळं ते कुठंतरी डॅमेज कंट्रोल करण्यासाठी हे दिलेलं आश्वासन आहे. निवडणूक झाल्यावर अशी आश्वासनं विसरली जातात आणि एक एखादी जागा भारतीय जनता पक्षाची राज्यसभेची मोकळी झाली तर ती भारतीय जनता पक्षच घेणार. यांना इथं या मतदारसंघातली भारतीय जनता पक्षाकडून जागा घेऊन स्वतःच्या पक्षाकडे देता आली नाही, ते राज्यसभेची मोकळी झालेली जागा देऊ शकतील याच्यावर नितीन पाटील आणि मकरंद पाटील विश्वास ठेवतील असं मला वाटत नाही.
पण याचा लोकांच्यावर काय परिणाम होईल का?
फरक पडेल फरक पडेल का?
लोकांच्यावर परिणाम म्हणजे लोकांनी आता निर्णय घेतलेला आहे की शशिकांत शिंदेच यावेळी लोकसभेला जाणार. त्यामुळे मला वाटतं की व्यक्तिगत त्या दोघांना भाव बंधूंना फायदा होईल आणि त्यांचं भलं होईल याच्यावरही लोकांचा आता विश्वास नसेल असं मला वाटतं.
साहेब, लोकसभेसंदर्भात अजित पवार गटाला चारच जागा देण्यात आल्या, मागणी जास्त होती, काय सांगाल याच्यावर आणि त्यांच्या जागा किती निवडून येतील असं वाटतंय?
नाही, सुरुवातीला ज्यावेळी अजितदादा तिकडे गेले त्यावेळी पंधरा सोळा जागा मिळतील असंच त्यांच्या बोलण्यात नाही यायचं. मग तो आकडा बारावर आला, नंतर तो आठ नऊवर आला आणि हळूहळू तो आकडा चारवर आला. का झालं असं कळलं नाही, पण त्यांच्या बोलण्यात सुरुवातीला यायचं की पंधरा सोळा जागा, ऐंशी नव्वद विधानसभेच्या जागा या ठरलेल्या आहेत. पण भारतीय जनता पक्ष आपल्या जागा अशा सहजासहजी कुणाला देत नाही आणि सातारच्या जागेचा निर्णय किती विलंबानं झाला, फार उशीर झाला सातारच्या जागेला. त्यामुळं सातार नाशिकची जागा नाशिकची जागा आत्ता परवा परवा ठरली. त्यामुळं मित्रपक्षांना जागा सोडणे राज्यसभेच्या तर नाहीच नाही, पण लोकसभेच्या आणि विधानसभेच्या जागा सोडणं हे फार अवघड आहे आणि तो पक्ष तसा ते जसा सहजी कुठल्या जागा सोडत नाही. त्यामुळं भाजपच्या जागेवरची मोकळी, ठीक आहे, प्रफुल्ल पटेलची यांची जागा मोकळी झाली, ती कुणाला दिली तर समजू शकतो, पण भाजपची जागा मोकळी होणार आहे आणि ती आपल्याला मिळणार आहे असं सांगून त्याच्यावर जर कोणी विश्वास ठेवत असतील तर मला माहीत नाही.
साहेब
चारपैकी किमान बारामती तरी त्यांच्या हातात येऊ शकतो.
नाही, आता आपल्या सगळ्यांच्या समोर सगळे परिस्थिती महाराष्ट्रातली खुली आहे आणि काय परिस्थिती कुठं होणार आहे हे सगळ्यांनाच कळते. त्यामुळं जनता महाराष्ट्रातली सुजाण आहे आणि जनतेची सदसद्विवेक बुद्धी शाबूत आहे, हा अनुभव गेल्या काही दिवसात आम्हा सगळ्यांनाच आलेला आहे.
साहेब दोन्ही ठिकाणच्या सभेचा तुम्ही आढावा घेतला, काय परिस्थिती वाटते? कालच्या सभा एकूणच झाल्या किंवा अलीकडच्या दिवसात तुमचे ह्या ठिकाणी दौरे पण झाले, कसं वाटतंय वातावरण जे आता आपण पाहतोय?
पवार साहेबांच्या सभांना उत्स्फूर्त गर्दी आहे, उद्धव ठाकरेंच्या सभांनाही उत्स्फूर्तपणाने गर्दी आहे. ती फार कष्ट करून लोकं आणावी लागतात किंवा त्यांना हजर राहण्यासाठी पैसे द्यावे लागतात, जेवण खाण द्यावं लागतं, अशी काही कुठं परिस्थिती नाही आहे. उत्स्फूर्तपणाने लोकं येतात आणि यातच मला वाटतं जनतेचा प्रवाह पवारसाहेब आणि उद्धव ठाकरे आणि काँग्रेसकडे आहे असं चित्र महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस जागांवर आहे.
अ, उदयनराजे म्हणतात की विजय हा निश्चित आहे, झालेला आहे माझा आणि जवळपास मी आता म्हणजे दिल्लीच्याकडे वाटचाल माझी झालेली आहे, अशा पद्धतीने त्यांचं एक विधान आहे. काय सांगाल?
प्रत्येक उमेदवाराला सकारात्मक बोलावं लागतं आणि दिल्लीकडे वाटचाल झाली असेल तर मग वाईच्या खिंडीतच का अडचण यायला लागली हा प्रश्नही तयार होतो. त्यामुळे वाईला राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांना येऊन अचानकपणाने सभा घ्यावी लागते, याचा अर्थ अजून बरेच अडथळे आहेत आणि ते अडथळे पार करणं अवघड आहे यावेळी.
अगदी डिपॉझिट जप्त होण्यापर्यंत उदयनराजे म्हणतायत शशिकांत शिंदे यांचं डिपॉझिट जप्त होईल.
ठीक आहे, आता उदयनराजेंचा स्वभाव आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, अशी विधानं ते करतात आणि लोक ती फारशी मनावर घेत नाहीत हेही तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे तुम्ही त्यांच्याबद्दल वारंवार का मला प्रश्न विचारताय?
बरं, काल फड शेवटचा प्रश्न आहे. काल जी फडणवीसांची सभा झाली त्याच्यामध्ये पवार साहेबांची दुटप्पी दुटप्पी भूमिकेच्या विषयी ते बोलले. मी आता पण बोलला, पण जरा थोडंसं.
नाही, दुटप्पी भूमिका पवारसाहेबांनी कधी घेतली? कारण छत्रपती शाहू महाराजांना कोल्हापूरला आमच्या तिन्ही आघाडीच्या प्रमुखांनी विनंती केली आणि त्यांना उमेदवारी घ्या म्हणून आग्रह केला आणि दिली आम्ही उमेदवारी. त्याच्याऐवजी उदयन महाराजांना दिल्लीला जाऊन राहावं लागलं, तिथं त्यांना भेटलेच नाहीत म्हणे, कितीतरी दिवस तिथं दिल्लीत जाऊन मुक्काम केला आणि उद्या भेटतील, परवा भेटतील आणि काहीही भेट झाली नाही. माझी माहिती आहे की अमित शहांना देखील त्यांना भेट दिली नाही.
आणि नंतर उदयन महाराज सातारला आले. सातारले बरेच दिवस ते वाट बघत होते. दरम्यानच्या काळात आम्ही आमच्या पक्षाचा निर्णय घेतला. आम्हाला माहीत नव्हतं की ते उदयन महाराजांना ते तिकीट देणार आहेत, नाहीतर मी सल्ला दिला असता त्यांना उदयन महाराजांना की उभं राहू नका, तुमची अडचण होईल म्हणून. पण त्या दरम्यानच्या काळात आमच्या पक्षाचा आम्ही उमेदवार ठरवला. श्रीनिवास पाटील आमचे उमेदवार होते, पण प्रकृती अस्व म्हणजे प्रकृती स्वास्थ्याच्यासाठी काही अडचणी त्यांच्या आहेत, त्र्याऐंशी वर्षाचं वय आहे, त्यामुळं त्यांनी नकार दिल्यावर आम्ही त्यानंतरचा बेस्ट कॅन्डिडेट आमचा जो होता तो शशिकांत शिंदे होते, त्यांचं आम्ही नाव घोषित केलं. त्यानंतर उदयन महाराजांचं नाव ठरलं, त्यांनी निर्णय घेतला घेतला हा पुढचा भाग आहे. त्यामुळे दुटप्पीपणा हा होऊच शकत नाही आणि झालेलाही नाही.
साहेब, अं, कालच्या पाटणच्या सभेत उदयनराजेंनी अं, आपल्या आघाडीवर टीका केली आहे की महाविकास आ- आघाडी नसून ही बकास आघाडी आहे म्हणून.
ते त्यांना चार जूनला मतदान मोजलं की भकासपणा कसा असतो याचा.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.